लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तब्बल पाच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर भारतातील सर्वात प्रसिद्ध वाईन आणि संगीत महोत्सव सुला फेस्ट पुन्हा एकदा रसिकांसाठी सज्ज झालेला आहे. सुला विनियार्ड्सच्या परिसरात एक आणि दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. पाच वर्षाच्या प्रदीर्घ विश्रांतीनंतर सुला फेस्टचं आयोजन करण्यात येत असल्याची माहिती सुला विनियार्ड्सचे सीईओ राजीव सामंत यांनी दिली आहे. वाईनप्रेमी आणि संगीतप्रेमी रसिकांसाठी हा नेहमीच आकर्षणाचा महोत्सव असतो. गेल्या काही वर्षात सुला फेस्टनं लकी अली, डिवाइन, अमित त्रिवेदी, पापोन यांसारख्या नामांकित भारतीय कलाकारांसह आंतरराष्ट्रीय कलाकारांना आमंत्रित केलेलं आहे. संगीत, नृत्य आणि वाईन यांचा मिलाप साधणारा हा महोत्सव यंदा खास ठरणार आहे. यंदाच्या सुला फेस्टमध्ये प्रसिद्ध संगीतकारांसह तरुण कलाकारांना देखील संधी मिळणार आहे. वैविध्यपूर्ण फूड स्टॉल्स आणि बाजार स्टॉल्स पण असतील. सुला फेस्ट दोन हजार पंचवीसच्या तिकिटांची विक्री लवकरच सुरू होईल. कलाकारांची लाईनअप आणि महोत्सवाच्या हायलाइट्सबाबत अधिक तपशील लवकरच प्रसिद्ध केले जातील, असं देखील यावेळी सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.